नमस्कार श्रोते हो, इंद्रधनू या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी निष्ठा फडके तुमचे माहितीचे विश्व रंगवण्यासाठी सज्ज आहे. या माहितीच्या विश्वात तुमचे स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे समताधिष्ठित राष्ट्राच्या निर्मितीचा पाया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती. या निमित्ताने देशभर त्यांना अभिवादन होत आहे. संपूर्ण जगाला झपाटून टाकणारे असे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समानतेसाठी त्यांनी संपूर्ण जगाचा अभ्यास केला. त्यांनी केवळ भारत असा विचार न करता अखिल मानव जातीच्या कल्याणाचा विचार करून कार्य केले होते. देशातल्या इतर मागासवर्गीयांचे म्हणजेच ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकसंख्येची गणना गरजेची असून ही मागणी पहिल्यांदा डॉक्टर आंबेडकर यांनी सन 1946मध्ये केली होती. देशभरातल्या ओबीसी लोकसंख्येची जनगणना व्हावी अशी मागणी खासदारांकडून झाल्यावर केंद्र सरकारने 2 ऑक्टोबर 2011मध्ये ती सुरू केली. पण हा विचार कित्येक दशकांपूर्वी बाबासाहेबांनी मांडला होता. इतर मागास वर्गाला घटनात्मक संरक्षण देण्याची मागणी देखील डॉक्टर आंबेडकरांनीच पहिल्यांदा केली होती. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीयांना घटनात्मक संरक्षण दिले गेले पाहिजे अशी आग्रही सूचना डॉक्टर आंबेडकरांनी केली होती. त्याचप्रमाणे देशाच्या राज्यघटनेची निर्मिती करताना 340व्या कलमान्वये ओबीसी वर्गाला संरक्षण देण्याची तरतूद केली गेली. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ती तरतूद पुरेशी वाटत नव्हती. डॉक्टर आंबेडकर हे काळाच्या फार पुढे होते. हिंदू कोड विधेयक मंजूर न झाल्याच्या निषेधार्थ 1951मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण या राजीनाम्याचे दुसरे कारण ओबीसींच्या प्रश्नावर सरकारचे दुर्लक्ष झाले हे देखील त्यांनी या राजीनामा पत्रात स्पष्टपणे मांडले होते. देशातल्या सर्व दीनदुबळ्या समाजाच्या पाठीशी डॉक्टर आंबेडकर उभे राहिले, म्हणूनच डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारसरणीचा सखोल अभ्यास प्रत्येकाने केला पाहिजे. सर्व विषयांचा अभ्यास करून त्यांनी आपल्या लेखणीचा वापर केलेला दिसून येतो.
What Gandhi and Congress have done to the Untouchables या पुस्तकात त्यांनी अत्यंत कठोर शब्दात टीकेचे आसूड ओढले आहेत. थॉट्स ऑन पाकिस्तान किंवा पार्टिशन ऑफ इंडिया या पुस्तकात त्यांनी फाळणीच्या प्रश्नावर अभ्यासपूर्ण विवेचन केले आहे. फाळणीच्या वेळी डॉक्टर आंबेडकरांनी लोकसंख्येच्या अदलाबदलीचा मुद्दा मांडला होता, पण ते न झाल्याने लाखो लोक दंगलीत मारले गेले. जातीय व्यवस्थेवर बोलण्यात बाबासाहेबांनी पुढाकार घेतला होता. केवळ हिंदूंमधील जाती धर्मावरच भाष्य केले नाही, तर मुस्लिमांमधल्या जाती व्यवस्थेवरही डॉक्टर आंबेडकरांनी नेमकेपणाने बोट ठेवले होते. या देशाला एका छत्राखाली, एका विचाराखाली आणि समतेच्या छायेत आणण्यासाठी बाबासाहेबांचा विचार उपयुक्त आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केवळ भारतरत्न असे संबोधून चालणार नाही, तर त्यांची भूमिका एकूणच विश्वव्यापी होती. मानव कल्याणाची त्यांची भूमिका होती. नमुन्यासाठी केवळ त्यांनी भारताची बाजू मांडली असली तरी जगातील प्रत्येक घटकाला, सामान्य माणसाला, पीडित, शोषित आणि मागासलेल्यांसाठी त्यांची शिकवण मार्गदर्शक आहे. खरे तर जागतिक पातळीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या अभ्यासासाठी, अर्थशास्त्रातील त्यांच्या भूमिकेसाठी नोबेल मिळणे आवश्यक होते. कोणत्याही विषयावर खोलवर जाऊन ते संशोधन करत असत. मुंबई विधिमंडळ, घटना परिषद, संसदेतले डॉक्टर आंबेडकर यांचे गाजलेल्या भाषणांचे इतिवृत्तांत पाहायला मिळतात. त्यावरून ते किती अभ्यास करून बोलत असत, आपले मुद्दे कसे मांडत होते हे आजच्या पिढीला मार्गदर्शक आहे. डोळे, बुद्धी, मन आणि विवेकावर आधारित त्यांचे लेखन होते. महाडमधल्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळी जेधे जवळकर हे सत्यशोधक कार्यकर्ते डॉक्टर आंबेडकरांना म्हणाले होते की या सत्याग्रहात ब्राह्मणांना सोबत घेऊ नका, परंतु ही मागणी बाबासाहेबांनी फेटाळली होती. त्यानंतर 1 जुलै 1927च्या बहिष्कृत भारतच्या अग्रलेखात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ब्राह्मण्य ही एक वृत्ती आहे. ती वृत्ती सर्वच जातींमध्ये आहे. ब्राह्मण्य सोडलेले ब्राह्मण मला हवेत, मात्र ब्राह्मण्य वृत्तीने ग्रासलेल्या ब्राह्मणेतर व्यक्तींनाही मी जवळ करणार नाही. यातून डॉक्टर आंबेडकर यांनी अतिशय व्यापक आणि वैचारिकदृष्ट्या परिपक्व असा संदेश देऊन ठेवलेला आहे. याशिवाय अर्थशास्त्रीय लेखन त्यांनी मोठ्या प्रमाणावर केलेले दिसून येते. धर्म आणि धर्मग्रंथ हे माणसा माणसांमध्ये भेद निर्माण करताना दिसत होते. त्यामुळे त्यांनी धर्मशास्त्रीय चिकित्सा व तत्कालीन राजकीय प्रश्नांची उकल आपल्या विविध ग्रंथांमधून केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या समाजशास्त्रीय लेखनात महत्त्वपूर्ण असलेल्या Caste in India and Their Remedies आणि निहिलेशन ऑफ कास्ट हे दोन ग्रंथ म्हणजे केवळ भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला अभ्यासासाठी मिळालेले फार मोठे भंडार आहे. त्यांचा हा लेखनाचा विचार जगाच्या कल्याणाच्या, विश्वबंधुत्वाचा विचार प्रकट करणारा असाच आहे. सामाजिक पक्षपात आणि शोषण यांचे चार आधार त्यांनी यातून दाखवून दिलेले आहेत. आपल्याकडे वेगवेगळ्या कारणांनी भेदभाव होतो. यात लिंगभेद, गरीब श्रीमंत भेद, जातींची श्रेणीबद्ध विषमता आणि धर्मभेद असे प्रकार होते. याचा उहापोह बाबासाहेबांनी आपल्या लेखनातून केलेला दिसून येतो. जगामध्ये कोणतेही काम करण्याचे स्वातंत्र्य असले तरी ते भारतात नसल्याने भारतीय समाजाचे मोठे नुकसान झाले होते. हे बाबासाहेबांनी अत्यंत स्पष्टपणे मांडले होते. हा विचार प्रकट होणे हीच विकासाची पहिली पायरी होती. सामाजिक समतोल, समताधिष्ठित राष्ट्राच्या निर्मितीचा हाच खऱ्या अर्थाने पाया होता. तर मंडळी, आजचा विषय तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.